या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दिव्यांगांच्या दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक क्रिकेट स्पर्धेमध्ये भारत देशाचं प्रतिनिधित्व करून विजेतेपद मिळवण्याचं माझं पुढील ध्येय असल्याचं भारतीय विश्वविजेत्या दिव्यांग महिला क्रिकेट संघाची उपकर्णधार गंगा संभाजी कदम हिनं सांगितलं. श्रीलंकेतील कोलंबो येथे नुकत्याच झालेल्या दिव्यांगांच्या अर्थात अंध पहिल्या टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेमध्ये भारतीय महिला संघानं नेपाळला सात गडी राखून नमवीत विजेतेपद पटकावलं. या संघात महाराष्ट्रातील एकमेव खेळाडू गंगा कदम ही होती. यावेळी गंगाचं सोलापूर विमानतळावर शानदार स्वागत करण्यात आलं. विमानतळाच्या प्रवेशद्वारावर बहिरगुंडे या महिलेनं रांगोळी काढली होती. दुपारी एक वाजल्यापासून rotary club of Solapur north संचलित भैरू रतन दमाणी अंधशाळेचे पन्नास विद्यार्थी तिच्या स्वागतासाठी सज्ज होते. गंगाचं सोलापूर विमानतळावर पावणे तीन वाजता आगमन झाल्यानंतर गुलाब पाकळ्यांचा वर्षाव करून तिचं शानदार स्वागत करण्यात आलं. विमानतळापासून ते दमाणी अंधशाळेपर्यंत तिची उघड्या कारमधून मिरवणूक काढण्यात आली. रस्त्यावर ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. बाल क्रिकेटपटू आणि महिलांनीही या रॅली दरम्यान स्वागत केलं. बाल क्रिकेटपटू तिची बॅटवर सही घेत होते. दमाणीच्या बँड पथकासोबत लेझिम पथकही या रॅलीत सहभागी झालं होतं. दमाणी अंधशाळेमध्ये रॅली आल्यावर शिक्षकांनी तिचं आरती ओवाळून स्वागत केला. यावेळी पोलीस निरीक्षक संगीता पाटील म्हणाल्या की सोलापूरमध्ये ही अभिमानाची गोष्ट आहे. सोलापुरातून एक गंगा निर्माण झाली आहे. अशा अनेक गंगा सोलापुरातून निर्माण व्हाव्यात. अंध मुलीसोबत मुलांनीही आपलं नाव उज्ज्वल करावं, असं ते म्हणाले. याप्रसंगी अनेक मान्यवर तसंच दमाणी अंधशाळेचे सचिव संतोष भंडारी, अध्यक्ष संतोष सपकाळ, मुख्याध्यापक प्रकाश दर्शनाळे, उद्योजक केतन शहा, गंगाचे प्रशिक्षक राज शेळके आदी उपस्थित होते. यावेळी मिठाई वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.